नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस अंतर्गत दहा ते सोळा नोव्हेंबर या आठवड्यातील करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. तर या आठवड्यामध्ये जे आपण करंट अफेअर्स घेतलेले आहेत डिस्क्रिप्टिव्हमध्ये, ते सर्व करंट अफेअर्स आज आपण रिव्हिजन त्याचे घेणार आहोत. ते सर्व क्वेश्चन्स आज आपण वन लायनरमध्ये अभ्यासणार आहोत. तर येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने हा घटक खूप महत्त्वाचा आहे. बघा, तुमचे सर्व करंट अफेअर्सचे रिव्हिजन होऊन जाणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, फर्स्ट क्वेश्चन आहे, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर प्रवीण दरेकर यांची निवड झालेली आहे महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पॅरादीप फॉस्फेट्स लिमिटेडचे ब्रँड अँबॅसिडर कोण बनले आहेत? तर भारताचे माजी क्रिकेटर राहुल द्रविड हे बनलेले आहेत पॅरादीप फॉस्फेट्स लिमिटेडचे brand ambassador. Rahul V S हे भारताचे कितवे ग्रँडमास्टर बनले आहेत? तर एक्क्याण्णव्या क्रमांकाचे ग्रँडमास्टर बनलेले आहेत राहुल व्ही एस. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय वंशाच्या गजाला हाशमी यांची कोणत्या अमेरिकन राज्याच्या उपराज्यपालपदी निवड झाली आहे? व्हर्जिनिया या राज्याच्या राज्यपाल उपराज्यपालपदी निवड झालेली आहे गजाला हाशमी यांची, डेमोक्रॅटिक पार्टीचे उमेदवार. नेक्स्ट आहे, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये गुगलने अंतराळात ए I data centre उभारण्यासाठी कोणत्या प्रकल्पाची घोषणा केली आहे? Project sun catcher. तर या प्रोजेक्ट अंतर्गत गुगल हे अंतराळामध्ये ए I data centre उभारणार आहे. यासाठी छोटे छोटे उपग्रहही सोडणार आहे. नेक्स्ट आहे, सक्षम टीमसाठी पात्र ठरणारी भारताची पहिली दिव्यांग धनुर्धारी म्हणजेच तिरंदाज कोण बनली आहे? सक्षम टीम म्हणजे कशी? तर शारीरिकदृष्ट्या सक्षम म्हणजेच अपंग नाहीये. सक्षम टीमसाठी पात्र ठरणारी भारताची पहिली दिव्यांग धनुर्धारी बनलेली आहे शीतल देवी, जम्मू काश्मीरची खेळाडू आहे ही. दहावा दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला? स्त्री टू. सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे कार्तिक आर्यन चंदू चॅम्पियन चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कृती सेनन, तेरी बातों में ऐसा उलझा जिया. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आहेत कबीर खान. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये I U C एनने कोणत्या राष्ट्रीय उद्यानाला गुड रँक दिली आहे? कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान, सिक्कीम. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तदाशा मिश्रा या कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला डी जी पी बनल्या आहेत? झारखंड राज्याच्या डी डी जी पी बनलेल्या आहेत त्या तदाशा मिश्रा पहिल्या आहेत झारखंड राज्याच्या डी जी पी.
नेक्स्ट आहे, एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय संरक्षण अकॅदमीच्या कमांडंट पदाचा कार्यभार कोणी स्वीकारला? Vice admiral Anil Jaggi. तर बघा, ही राष्ट्रीय संरक्षण अकॅदमी ही खडकवासला पुणे या ठिकाणी आहे. तर या अकॅदमीच्या कमांडंट पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे व्हाईस ॲडमिरल अनिल जग्गी यांनी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अपोलो नावाचा जगातील सर्वात स्वस्त सैनिकी लेझर कोणत्या देशाने बनवला आहे? ऑस्ट्रेलिया या देशाने बनवलेला आहे. इलेक्ट्रो ऑप्टिक सिस्टीम या कंपनीने, ऑस्ट्रेलियातील इलेक्ट्रो ऑप्टिक सिस्टीम्स या कंपनीने हा बनवलेला आहे. अपोलो नाव आहे त्याचे आणि तो जगातील सर्वात स्वस्त सैनिकी लेझर आहे. नेक्स्ट आहे, लेवल्स फाईट लीग दोन हजार पंचवीस जिंकणारा पहिला भारतीय फायटर कोण ठरला आहे? संग्राम सिंग. तर ही लेवल्स फाईट लीग दोन हजार पंचवीस ही नेदरलँड्समधील ॲमस्टरडॅम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. तर यामध्ये पहिला भारतीय फायटर ठरलेला आहे संग्राम सिंग, ज्याने ही लीग जिंकलेली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील सर्वात मोठे परोपकारी व्यक्ती कोण ठरले? शिव नादर. दुसऱ्या क्रमांकावरती आहेत मुकेश अंबानी. पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या देशाने फुजियान नावाचे तिसरे विमानवाहू जहाज नौदलात सामील केले? तर चीन या देशाने केलेले आहे. जेम्स वॉटसन कोणत्या शोधासाठी प्रसिद्ध होते, ज्यांचे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले? डी एन एची दुहेरी हेलिक्स रचना या शोधासाठी ते प्रसिद्ध होते. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये फ्रान्सिस क्रिक यांच्या सहकार्याने त्यांनी डी एन एची डबल हेलिक्स ही रचना शोधली आणि त्यासाठी एकोणीसशे बासष्ट साली त्यांना नोबेल पारितोषिक मिळालेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरमचा दीडशेवा वर्धापन दिन कधी साजरा करण्यात आला? सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी वंदे मातरम या गीताची रचना केलेली आहे. हे गीत आनंदमठ या कादंबरीमध्ये आहे आणि सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंदे मातरमचा दीडशेवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. नेक्स्ट आहे, डब्ल्यू टी ए फायनल्स दोन हजार पंचवीसचे विजेते कोण ठरले? एलिना रिबाकिना, कझाकिस्तानची खेळाडू आहे ही. तर बघा, डब्ल्यू टी ए फायनल्स ही टेनिस संदर्भातली महिलांसाठीची महत्त्वाची ही आहे स्पर्धा आहे आणि ही स्पर्धा जिंकलेली आहे कझाकिस्तानच्या एलिना रिबाकिना हिने आणि उपविजेता ठरलेली आहे अरायना सबालेंका. ही जी स्पर्धा होती डब्ल्यू टी ए फायनल्स दोन हजार पंचवीस ही सौदी अरेबियातील रियाद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. नेक्स्ट आहे, पूर्वी प्रचंड प्रहार हा त्रिसेवा सराव कुठे आयोजित करण्यात आला? तर अरुणाचल प्रदेशमधील मेचुका या ठिकाणी आयोजित करण्यात आला. कालावधी होता अकरा ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आणि हा त्रिसेवा सराव होता, म्हणजेच भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दल या तिन्ही से तिन्ही दलांनी यामध्ये प्र सहभाग घेतलेला होता. उद्देश काय आहे तर त्रिसेवांमध्ये ऑपरेशनल समन्वय वाढवणे.
नेक्स्ट आहे, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने पंधरा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घातली आहे? डेन्मार्क या देशाने घातलेली आहे. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतात हॉकी खेळाला किती वर्ष पूर्ण झाली? शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. कार्यक्रमाचे आयोजन नवी दिल्लीतील मेजर ध्यानचंद स्टेडियम या ठिकाणी केलेले आहे. म्हणजेच भारतीय हॉकी हॉकी खेळाला शंभर वर्ष पूर्ण झाले या शताब्दीनिमित्तच नवी दिल्लीतील ध्यानचंद स्टेडियमवरती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. नेक्स्ट आहे, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ऑस्ट्रेलियाच्या कोणत्या फुटबॉलपटूला भारतीय नागरिकत्व मिळाले आहे? रायन विल्यम्स यांना. तर रायन विल्यम्स हा बेंगळुरू एफ सी क्लबसाठी खेळतो सध्या. नेक्स्ट आहे, आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीतून किती वंदे भारत गाड्या सुरू केलेल्या आहेत? तर एकूण चार गाड्या सुरू केलेल्या आहेत. या चार गाड्या कोणत्या आहेत बघा, बनारस खजुराहो, लखनौ सहारनपूर, फिरोजपूर दिल्ली आणि एर्नाकुलम बंगळुरू. नेक्स्ट आहे, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारताने प्रथमच छत्तीसगड राज्यातून फोर्टिफाईड तांदळाची निर्यात कोणत्या देशात केली आहे? पापुआ न्यू गिनी या देशाला. राष्ट्रीय कर्करोग जनजागृती दिन कधी साजरा केला जातो? सात नोव्हेंबर रोजी. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आसामच्या पहिल्या तंत्रज्ञान आणि व्यावसायिक शिक्षण आणि प्रशिक्षण विद्यापीठ स्वाहिद कनकलता बरुवा याची पायाभरणी कोणी केली? द्रौपदी मुर्मू यांनी. मलाबार नौदल सराव दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला? उत्तर प्रशांत महासागरातील गुआम या ठिकाणी. ठिकाण बघा, कालावधी होता दहा ते अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया हे चार देश क्वाड या क्वाडचे सदस्य जे चार देश आहेत ते यामध्ये सहभागी झालेले होते. भारताच्या वतीने I N S Sahyadri सहभागी झालेली आहे. I N S Sahyadri हे जहाज सहभागी झालेले आहे भारताच्या वतीने. मलाबार नौदल सरावाचा उद्देश काय आहे? तर क्वाड देशांमधील समुद्री सुरक्षेचे सहकार्य मजबूत करणे. नेक्स्ट आहे, शेखा नासिर अल नोवेस यांची कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या पहिल्या महिला सरचिटणीसपदी नियुक्ती झाली आहे? तर बघा, शेखा नासिर अल नोवेस या यू ए ई या देशाच्या आहेत. तर त्यांची कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या पहिल्या महिला सरचिटणीसपदी नियुक्ती झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे संयुक्त राष्ट्र पर्यटन संस्था, U N tourism संस्था. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश अधिकृतपणे जगातील पहिला कॅशलेस देश बनला आहे? स्वीडन हा देश. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या राज्य मंत्रिमंडळाने बहुपत्नीत्व प्रतिबंध विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर केले? तर आसाम राज्याने केलेले आहे. अठरावे अर्बन मोबिलिटी इंडिया संमेलन दोन हजार पंचवीस कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले? हरियाणातील गुरुग्राम या ठिकाणी आयोजित करण्यात आले. कालावधी होता सात ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि थीम होती urban development and mobility nexus, शहरी विकास आणि गतिशीलता संबंध.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, संयुक्त राष्ट्रांच्या जल करारात सामील होणारा दक्षिण आशियातील पहिला देश कोणता ठरला आहे? बांगलादेश. भारताच्या सहकार्याने हनीमाडू आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या देशात बांधला गेला आहे? मालदीवमध्ये. आठ ते तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या दोन आफ्रिकन देशांना अधिकृत भेट दिली? अंगोला आणि बोत्सवाना. अंगोलाचा पन्नासावा वर्धापन स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला, त्यासाठी त्या सहभागी झालेल्या होत्या आणि बोत्सवानामधून आठ चित्ते आपल्याला मिळालेले आहेत. नेक्स्ट आहे, एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जगातील सर्वात मोठे पुरातत्व संग्रहालय कोणत्या देशाने सुरू केले आहे? इजिप्त या देशाने सुरू केलेले आहे. तर जगातील सर्वात मोठे पुरातत्व संग्रहालय आहे, याचे नाव काय आहे? ग्रँड इजिप्शियन संग्रहालय. इजिप्त देशामध्ये हे बांधण्यात आलेले आहे. टाइम आउट सर्वेक्षणानुसार दोन हजार पंचवीसमध्ये आशियातील सर्वात आनंदी शहर कोणते ठरले? मुंबई. तर बघा, आशियातील सर्वात आनंदी शहर हे मुंबई ठरलेले आहे. आशियातील सर्वात आनंदी शहरे पहिली पाच शहरे बघा, भारतातील मुंबई, दुसरे आहे चीनमधील बीजिंग, तिसरे शांघाई चीन, चौथे चियांग माई थायलंड आणि पाचव्या क्रमांकाचे आहे हनोई व्हिएतनाम. हे झाले आशियातील सर्वात आनंदी शहरे. जागतिकदृष्ट्या पहिले पाच सर्वात आनंदी शहरे बघा कोणते आहेत? पहिले आहे अबुधाबी यू ए ई, दुसरे आहे मेडेलिन कोलंबिया, तिसरे आहे केपटाऊन दक्षिण आफ्रिका, चौथे आहे मेक्सिको सिटी मेक्सिको आणि पाचवे आहे मुंबई भारत. तर बघा, आशियातील सर्वात आनंदी शहर आहे मुंबई, परंतु जागतिक स्तरावरती पाहिले तर मुंबई हे पाचव्या क्रमांकावरती आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मिनिटनम Minuteman three intercontinental ballistic missile कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर अमेरिका या देशाने विकसित केलेले आहे. दरवर्षी शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस कधी साजरा करण्यात येतो? दहा नोव्हेंबर रोजी. F A T F Financial Action Task Force यांनी भारतातील कोणत्या संस्थेला आदर्श संस्था म्हटले आहे? तर ई डी म्हणजेच अंमलबजावणी संचालनालय या संस्थेला एफ ए टी एफ यांनी भारतातील बघा ही जी संस्था याला आदर्श संस्था असे म्हटलेले आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय कायदेविषयक सेवा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? नऊ नोव्हेंबर रोजी. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी I N S Savitri कोणत्या देशाच्या पोर्ट लुईस बंदरात पोहोचली? मॉरिशस या देशाच्या. भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती कोण आहे? अर्शी गुप्ता, फरीदाबाद, हरियाणातील फरीदाबाद या ठिकाणची रहिवासी आहे अर्शी गुप्ता ही भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती बनलेली आहे. नऊ वर्षाची आहे अर्शी गुप्ता. नेक्स्ट आहे, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अडतीस वर्षानंतर महाराष्ट्राच्या कृषी विभागाच्या नवीन बोधचिन्ह आणि घोषवाक्याचे अनावरण कोणी केले? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहे.
नवीन घोषवाक्य काय आहे? शाश्वत शेती समृद्ध शेतकरी. हे जे घोषवाक्य आहे हे कोणी तयार केलेले आहे? तर सिद्धी भारतराव देसाई, परभणीचे आहे. तर जे घोषवाक्यासाठी जी स्पर्धा घेण्यात आलेली होती त्या स्पर्धेची विजेती ठरलेली आहे सिद्धी भारतराव देसाई. ही परभणीची रहिवासी आहे आणि तिने कोणते घोषवाक्य तयार केलेले आहे? तर शाश्वत शेती समृद्ध शेतकरी. बोधचिन्हामध्ये कृषी कल्याण कर्तव्यम असे लिहिलेले आहे. तर बोधचिन्हासाठी जी स्पर्धा घेतलेली होती ते चिन्ह त्या स्पर्धेचे विजेते कोण ठरले? Virendra Bhaidas Patil, crazy creations, Bhusawal. Next आहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एका तासात आठशे सत्तेचाळीस पुशअप्स करून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कोणी केला? रोहतास चौधरी यांनी. कोणत्या बी एस एफ ट्रॅकर कुत्र्याला राष्ट्रीय के नाईन शौर्य पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आहे? बबिता. भारतातील पहिल्या पूर्णपणे स्वदेशी सी ए आर टी सेल थेरपीचे नाव काय आहे ज्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले? Next C A R nineteen. रक्ताच्या कर्करोगावर विशेषतः बी सेल लिम्फोमा आणि बी तीव्र लिम्फोब्लास्टिक ल्युकेमिया यावर उपचार करण्यासाठी ही थेरपी विकसित करण्यात आलेली आहे. दहा मीटर व्यक्तिगत एअर पिस्तूल प्रकारात विश्वविजेतेपद जिंकणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? सम्राट राणा. आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कायदेशीर मदत वितरण यंत्रणेला बळकटी देण्यावरील राष्ट्रीय परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? नवी दिल्ली या ठिकाणी. सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या बँकेचे बाजार भांडवल शंभर अब्ज डॉलर्सच्या पुढे गेले आहे? State bank of India. तर बघा, शंभर अब्ज बाजार भांडवल शंभर अब्ज डॉलर्सच्या पुढे भांडवल बाजार बाजार भांडवल गेलेली सार्वजनिक बँकेतील ही पहिली बँक आहे state bank of India. Next आहे कॉप थर्टी थर्टी तिसावी संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद दोन हजार पंचवीस ही परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? ब्राझील. कालावधी होता दहा ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. स्थळ होते बेलम शहर, ब्राझील. अध्यक्ष होते आंद्रे कोरियाडो लागो. भारतातील पहिला सिलिकॉन कार्बाइड सेमीकंडक्टर उत्पादन प्रकल्प कोणत्या राज्यात उभारला जात आहे? ओडिसा. ओडिसा राज्यातील भुवनेश्वर या ठिकाणी हा भारतातील पहिला सिलिकॉन कार्बाइड सेमीकंडक्टर उत्पादन प्रकल्प उभारला जात आहे. R I R power electronics limited हे हा प्रकल्प बांधत आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने गोवरमुक्त देश हा दर्जा कमवला आहे? कॅनडा या देशाने. अब्राहिम करारात सी फाईव्ह मध्य आशियाई देशांमधील कोणता देश सामील होणार आहे? कझाकिस्तान. अब्राहिम करार कोणाचा आहे? तर इस्रायल या देशाने केलेला आहे अरब देशांसोबत करण्यासाठी. तर यामध्ये सी फाईव्ह मध्य आशियाई देशांमधील कोणता देश सामील होणार आहे? तर कझाकिस्तान. सुलक्षणा पंडित यांचे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी निधन झाले. त्या कोण होत्या? पार्श्वगायिका आणि अभिनेत्री होत्या.
सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सती राधिका शांती उद्यानाचे उद्घाटन कुठे केले? आसाम राज्यामध्ये केलेले आहे, ब्रह्मपुत्रा नदीवरती. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याच्या पर्यटन विभागाने पुरामुळे भवानी बेट बंद केले? आंध्र प्रदेश राज्याने. सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांमध्ये सर्वोत्तम राज्य श्रेणीत प्रथम क्रमांक कोणी पटकावला आहे? महाराष्ट्र राज्याने. फॉक्स नेशनने दोन हजार पंचवीसचा पॅट्रियट ऑफ the year पुरस्कार कोणाला प्रदान केला? मेला मेलानिया ट्रम्प यांना. गीतकार आंदेश्री यांचं नुकतेच वयाच्या चौसष्टाव्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या भाषेतील कवी होते? तेलुगू भाषेतील कवी होते. तेलंगणा राज्याचे राज्यगीत जय जय हे तेलंगणा हे त्यांनी लिहिलेले आहे. नेक्स्ट आहे कॉप थर्टी टू हवामान शिखर परिषद दोन हजार सत्तावीस कुठे आयोजित केली जाईल? इथिओपिया इथिओपिया या ठिकाणी. ऑक्टोबर दोन हजार पंचवीससाठी पुरुष गटात I C सीचा महिन्यातील सर्वोत्तम खेळाडू कोण ठरला आहे? सेनुरन मुत्तुस्वामी दक्षिण आफ्रिकेचा खेळाडू आहे. तो पुरुष गटात I C सीचा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा महिन्यातील सर्वोत्तम खेळाडू ठरला. महिला गटांमध्ये लॉरा वोल्वार्ड दक्षिण आफ्रिकेची खेळाडू आहे, तर ती महिला गटामध्ये ठरलेली आहे I C सीचे ऑक्टोबर महिन्यातील सर्वोत्तम खेळाडू. कोणत्या राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात वृद्धाश्रम स्थापन केले जाणार आहेत? नागालँड राज्यामध्ये. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतातील पहिल्या मेगावॅट तास स्केल व्हॅनेडियम फ्लो बॅटरीचे उद्घाटन कोठे करण्यात आले? ग्रेट ग्रेटर नोएडा, उत्तर प्रदेश. ही battery N T P C Netra National Energy Technology Research Alliance यांनी ग्रेटर नोएडा, उत्तर प्रदेश या ठिकाणी हे याचे उद्घाटन केलेले आहे. इस्रो मंगळयान टू मोहीम कोणत्या वर्षी प्रक्षेपित करणार आहे? दोन हजार तीसपर्यंत. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये N P C I International Payments Limited आणि कोणत्या देशाच्या बेनिफिट कंपनीने रिअल टाईम पैशासाठी भागीदारी केली आहे? बहरीन या देशाने. दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या जी ट्वेंटी परिषदेवर कोणत्या देशाने बहिष्काराची घोषणा केली आहे? अमेरिका देशाने. जागतिक मधुमेह दिन कधी साजरा केला जातो? चौदा नोव्हेंबर रोजी. दोन हजार पंचवीसची थीम आहे आयुष्याच्या सर्व टप्प्यांमध्ये मधुमेह, मधुमेह व्यवस्थापनासाठी एकात्मिक काळजी मजबूत करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसच्या I S S F world चॅम्पियनशिपमध्ये ऐश्वर्या प्रताप सिंग तोमरने पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? रौप्य पदक जिंकलेले आहे. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या राज्याने कृषी उपकरणे महिलांसाठी अनुकूल बनवण्यासाठी विशेष ऑपरेशन्स जारी केले आहे? ओडिसा राज्याने. अकरा आणि बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर गेले होते? भूतान देशाच्या. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ब्राझीलच्या नेतृत्वाखालील ट्रॉपिकल फॉरेस्ट फॉरेव्हर फॅसिलिटीमध्ये निरीक्षक म्हणून कोणता देश सामील झाला आहे? भारत.
टी एफ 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 हा उष्णकटिबंधीय जंगलांचे संवर्धन करण्यासाठी एक कायमस्वरूपी स्वयं वित्तपुरवठा करणारा गुंतवणूक निधी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? डॉक्टर साई गौतम गोपालकृष्ण. तर डॉक्टर साई गौतम गोपालकृष्ण हे I I S C Bengaluru मधील मटेरियल्स इंजिनिअरिंग विभागाचे सहयोगी प्राध्यापक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत आणि व्हिएतनाम यांच्यातील संयुक्त लष्करी सराव विनबॅक्स दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला? हनोई या ठिकाणी. बघा, आवृत्ती होती सहावी. दोन हजार पंचवीस मधील विनबॅक्सची आवृत्ती आहे सहावी. कालावधी आहे अकरा ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. आणि कुठे आयोजित करण्यात आला तर व्हिएतनामची राजधानी हनोई या ठिकाणी. मानवतावादी कार्यासाठी कोणत्या भारतीय गायकाचे नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात आले आहे? पलक मुच्छल यांचं. आतापर्यंत जवळजवळ तीन हजार आठशे हृदय शस्त्रक्रियांसाठी त्यांनी निधी उभारलेला आहे. नेक्स्ट आहे, जागतिक निमोनिया दिन कधी साजरा करण्यात येतो? बारा नोव्हेंबर रोजी. दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय वंशाच्या ब्रिटिश लेखकाला डेटन पीस प्राईजचा लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार मिळाला? सलमान रश्दी यांना. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जम्मू आणि काश्मीरमधील कुपवाडाच्या केरन सेक्टरमध्ये घुसखोरीविरुद्ध भारतीय सशस्त्र दलांनी कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? Operation pimple. दोन हजार पंचवीसमध्ये कॉर्पोरेट गव्हर्नन्समधील उत्कृष्टतेसाठी गोल्डन पिकॉक पुरस्कार मिळवणारी भारतीय दुग्ध कंपनी कोणती आहे? Heritage foods limited. November दोन हजार पंचवीसमध्ये ई पी एफ ओच्या सहकार्याने पेन्शनधारकांसाठी door step digital life certificate सेवा कोणी सुरू केली आहे? इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेने. सरकारी शाळांमध्ये शिक्षण आणि प्रशासनाचे आधुनिकीकरण करण्यासाठी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारने स्कूल वेब ॲप लॉन्च केले आहे? तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाने. छप्पनव्या आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सवाचा फोकस देश कोणता आहे? जपान. फोकस देश आहे जपान, भागीदार देश आहे स्पेन आणि स्पॉटलाइट देश आहे ऑस्ट्रेलिया. आंतरराष्ट्रीय स्तरावर फेरारी रेस करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? डायना पुंडोले, पुण्याची आहे ही. पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जम्मू आणि काश्मीरमधील किश्तवार जिल्ह्यात सुरू करण्यात आलेल्या प्रमुख दहशतवाद विरोधी ऑपरेशनचे नाव काय आहे? ऑपरेशन छत्रू. कामिनी कौशल यांचे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. त्या कोण होत्या? अभिनेत्री होत्या. भारतातील पहिली विमेन्स वेलनेस ऑन व्हील्स ही योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तमिळनाडू राज्य सरकारने. काय आहे उद्दिष्ट? तर ग्रामीण आणि निमशहरी भागात राहणाऱ्या महिलांना त्यांच्या घराजवळ मोफत कर्करोग तपासणी आणि इतर आरोग्य सेवा प्रदान करणे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सायकोट्रॉपिक ड्रग्ज बनवणाऱ्या गुप्त कारखान्यांचा शोध लावण्यासाठी ऑपरेशन व्हाईट कॉल्ड्रॉन कोणी राबवले? महसूल गुप्तचर संचालनालयाने. गुजरातमधील वलसाड जिल्ह्यामध्ये हे राबवण्यात आले. नेक्स्ट आहे, फ्लेश या कादंबरीसाठी दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? डेव्हिड सेझले, हंगेरियन ब्रिटिश लेखक आहेत, तर त्यांना फ्लेश या कादंबरीसाठी दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट आहे, स्पेस किड्स इंडियाने तयार केलेला भारताचा पहिला इलेक्ट्रिक रॉकेट कोणता आहे? वायुपुत्र. मित्रशक्ती अकरा दोन हजार पंचवीस हा सराव कोणत्या देशांदरम्यान आयोजित करण्यात आला आहे? भारत आणि श्रीलंका. संस्करण होते अकरावे, कालावधी होता दहा ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. स्थळ आहे कर्नाटकमधील बेळगाव. उद्देश आहे दहशतवाद विरोधी मोहिमांमध्ये रणनीतिक समन्वय व कार्यात्मक एकात्मता वाढवणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हुरुन अहवाल दोन हजार पंचवीसनुसार जगातील तिसरे सर्वात मोठे अब्जाधीश शहर कोणते ठरले? मुंबई. अब्जाधीश असलेली पहिली तीन शहरे, पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिकेतील न्यूयॉर्क, या ठिकाणी एकशे एकोणीस अब्जाधीश राहतात. दुसऱ्या क्रमांकावरती आहे लंडन, युनायटेड किंगडम, या ठिकाणी सत्त्याण्णव अब्जाधीश राहतात. आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे आपल्या भारतातील मुंबई हे शहर, मुंबईमध्ये ब्याण्णव अब्जाधीश राहतात. तर नवव्या क्रमांकावरती आहे बघा भारतातील नवी दिल्ली, या ठिकाणी सत्तावन्न अब्जाधीश राहतात. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसच्या प्रतिष्ठित प्रिन्सेस ऑफ अस्टुरियस स्पोर्ट्स अवॉर्डने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? सेरेना विल्यम्स यांना. नेक्स्ट आहे, महिला क्रिकेटपटू ऋचा घोष यांच्या नावाने कोणत्या ठिकाणी स्टेडियम उभारले जाणार आहे? सिलिगुडी, पश्चिम बंगाल या ठिकाणी. तसेच बघा त्यांना वंग भूषण सन्मान देण्यात आला आणि पश्चिम पश्चिम बंगाल पोलीसमध्ये डी एस पी पदही देण्यात आलेले आहे. कुणाला? ऋचा घोष यांना. का देण्यात आले? तर त्यांनी आता महिला क्रिकेट वर्ल्ड कप झालेला आहे तो जिंकलेला आहे, त्या टीममध्ये त्यांचा सहभाग होता, त्यामुळे त्यांना आता पश्चिम बंगालचा बंगभूषण सन्मान देण्यात आला आणि पश्चिम बंगाल पोलीसमध्ये डी एस पी पद देण्यात आले. तसेच त्यांच्या नावाने सिलिगुडी या ठिकाणी स्टेडियमही उभारले जाणार आहे. नेक्स्ट आहे, देशातील पहिले न्यायालयीन शहर कोणत्या राज्यामध्ये बांधले जाणार आहे? केरळ राज्यामध्ये. केरळमधील कोची या ठिकाणच्या कलामसेरी या ठिकाणी बांधण्यात येणार आहे देशातील पहिले न्यायालयीन शहर. दीपक गुप्ता यांची कोणत्या संस्थेच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक पदावर नियुक्ती झाली आहे? गेल या संस्थेच्या. तर बघा याचे पूर्वीचे नाव होते Gas Authority of India Limited, सध्याचे आहे गॅस इंडिया लिमिटेड. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारतातील सर्वात सॉरी आताचे आहे गेल इंडिया लिमिटेड. अलीकडेच भारतातील सर्वात मोठा भौष्णिक ऊर्जा तंत्रज्ञान पायलट प्रकल्प कोणत्या राज्यात स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली आहे? आंध्र प्रदेश राज्यामध्ये.
दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारत आणि कोणत्या देशाने सांस्कृतिक सहकार्यासाठी करार केला आहे? सौदी अरेबिया. राष्ट्रीय शिक्षण दिन कधी साजरा केला जातो? अकरा नोव्हेंबर रोजी. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने कोणत्या राज्य सरकारला प्रतिष्ठित पीपल्स फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्ड प्रदान केला आहे? हिमाचल प्रदेश. बेचाळीसावी इंडियन ऑइल सर्व सुरजित दोन हजार पंचवीस हॉकी ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकली आहे? इंडियन ऑइल मुंबई संघाने जिंकलेले आहे. उपविजेता राहिलेला आहे इंडियन रेल्वे दिल्ली. नेक्स्ट आहे, बालियात्रा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? ओडिसा राज्यामध्ये. कोणत्या देशातील बद्र फिफ्टीन क्षेत्र पश्चिम वाळवंटी प्रदेशात नव्या नैसर्गिक वायुसाठ्याचा शोध लागला आहे? इजिप्तमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दहा ते सोळा नोव्हेंबर या आठवड्यातील करंट अफेअर्स अभ्यासणार अभ्यासलेले आहे, त्याचे रिव्हिजन केलेले आहे. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.